नमस्कार. तर आजचा आपला विषय आहे की कुंडली न बघता आपण कसं ओळखायचं की एखादा ग्रह हा वाईट आहे. तर आज आपण बुधग्रहाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे कुंडली न बघता कसं ओळखायचं की बुधग्रह कोणाचा वाईट आहे आणि त्याच्यावर काही उपाय आहेत, हे मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. म्हणजे पहिले लक्षणं सांगणार आणि मग त्याच्यानंतर उपाय सांगणार. तर पहिले आपण समजून घेऊया की बुधग्रह म्हणजे काय. तर बुधग्रह दाखवतो कम्युनिकेशन. त्याच्यानंतर एखादी आपण चॉईस घेतली आयुष्यात, एखादा निर्णय घेतला की त्याचा ॲनालिसिस, हे बुधग्रह दाखवतो. त्याच्यानंतर स्पोर्ट्समनशिपचा ॲटिट्यूड, स्पोर्ट्समनशिप जी असते त्याचा ॲटिट्यूड. त्याच्यानंतर जुगाडू म्हणजे त्याला स्ट्रीट स्मार्ट असं म्हणतात इंग्लिशमध्ये, तर तो ॲटिट्यूड, ते म्हणजे बुधग्रह मर्क्युरी. तर आता आपण जाऊया हे ओळखायचं कसं की एखाद्या व्यक्तीचा बुधग्रह खराब आहे. तर त्याच्यात काही तुम्हाला लक्षणं दिसतील, तर त्यातली लक्षणं बघून तुम्ही आयडेंटिफाय करू शकता की बुधग्रह हा खराब आहे कुंडलीमध्ये. तर त्याचं एक मुख्य लक्षण असं आहे की एखादी गोष्ट एक्सप्लेन न करता येऊ शकणं, म्हणजे तुम्हाला ती माहिती आहे पण तुम्ही ती एक्सप्लेन नाही करू शकत आहे. हे एक कुठेतरी लक्षण आहे की बुधग्रह तुमच्या कुंडलीत सध्या खराब आहे, तर त्याचे तुम्हाला उपाय करण्याची गरज आहे, हे एक त्याचं लक्षण आहे. त्याच्यानंतर आपलं जे बायोलॉजिकल एज आहे, म्हणजे जे वय आहे फिजिकल, त्याच्यापेक्षा कमी दिसणं, बरंच कमी दिसणं, हे सुद्धा एक इंडिकेशन असू शकतं की मर्क्युरी रिलेटेड काहीतरी इश्यू आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंटेशनच्या कामामध्ये नेहमी काही ना काही बाधा येणं, हे तिसरं लक्षण आहे की बुध खराब असल्याचं. त्याच्यानंतर इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा तुम्हाला एखादी गोष्ट, प्रश्नाचं उत्तर येणं पण ते तुम्ही उत्तर देऊ शकत नाही आहे, तर हेही एक कुठेतरी लक्षण आहे की बुधग्रह हा कुंडलीमध्ये खराब झालेला आहे. त्याच्यानंतर नर्व्ज असतात, नर्व्ज म्हणजे नसा, शिरा, त्याचा काही इश्यू आहे का. त्याच्यानंतर स्किन रिलेटेड काही इश्यू आहे का, तर हे पण कुठेतरी लक्षण आहे. स्किन रिलेटेड इश्यूसारखे होतात, नर्व्ज रिलेटेड इश्यूसारखे होतात, हे पण लक्षण आहे की बुधग्रह हा तुमच्या कुंडलीत खराब असू शकतो सध्या असं. तर ही काही लक्षणं होती. त्याच्यानंतर आणखीन एक असं लक्षण आहे की लहान मुलासारखी एखादी गोष्ट म्हणजे मनावर घेणं, एखादं कोण काही बोललं तर ती गोष्ट मनातच सारखी राहते, म्हणजे ती सोडू शकत नाही. लहान मुलं कशी एखादा काही गोष्ट त्यांना सांगितली किंवा कोण काही बोललं की बराच वेळ काळ ते डोक्यात त्यांच्या घोळते ती गोष्ट, म्हणजे मनावर घेतात लगेच, सोडून देणं त्यांना कठीण जातं लहान मुलांना काही वेळासाठी त्या गोष्टी. तर असा ॲटिट्यूड असेल तर हे सुद्धा एक कुठेतरी लक्षण आहे की बुध ग्रह हा कमजोर आहे कुंडलीमध्ये. तर आता एक असं आहे की हा ग्रह किंवा ही लक्षणं सारखीच आहेत आयुष्यात असं नसतं, बरोबर. काही काळापुरती काही कारणास्तव ही लक्षणं तुम्हाला दिसू शकतात, ज्यावरून असं कन्क्लुजन निघतं की बुधग्रह हा कुंडलीत सध्या खराब आहे.
तर यामुळे ही लक्षणं ऑब्झर्व करायची आणि ती जर लक्षणं वाटली तर तुम्ही हे त्याच्यावर उपाय करू शकता आणि तुम्हाला ह्याचे चांगले रिझल्ट येऊ शकतात. तर त्याच्यावरचा उपाय असा आहे की लहान मुलांसाठी काहीतरी करणं, म्हणजे लहान मुलांना काहीतरी घेऊन देणं, काही डोनेशन घेऊन देणं, लहान मुलांसाठी त्यांना शिकवणं, लहान मुलांना काहीतरी त्यांच्या आयुष्यात व्हॅल्यू ॲड करणं, त्यांना काहीतरी सामान घेऊन देणं, शैक्षणिक वस्तू, खेळणी, असं हा एक त्याच्यावरचा उपाय आहे. इस्पेशली गर्ल चाइल्ड, म्हणजे लहान आणि त्यात फिमेल चाइल्ड, त्याच्यावर फोकस असेल तर जास्त चांगलं. पण इन जनरल लहान मुलांना काही डोनेशन किंवा त्यांच्या लाईफमध्ये काही व्हॅल्यू ॲड केली तर मर्क्युरी हा चांगला होतो. त्याच्यानंतर अजून एक उपाय की विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनाम नामाचा जप करणे. हा जप केला की सुद्धा मर्क्युरी हा ग्रह ठीक होऊ शकतो, बुध ग्रह ठीक होऊ शकतो. तर ही अशीच तुम्ही लक्षणं ऑब्झर्व करा आणि ही जर लक्षणं तुम्हाला वाटली तर हे उपाय तुम्ही करू शकता आणि कोणा इतरांनाही सांगू शकता. तर या व्हिडिओचा विषय हा इकडेच संपतो आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.